आमदारांच्या मध्यस्तीमुळे माथेरान बंद मागे, दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पर्यटकांना सेवा देण्यास सुरुवात. मागील दोन दिवसांपासून पर्यटकांच्या फसवणुकी विरोधात माथेरानकरांनी पुकारलेला माथेरान बंद स्थानिक आमदार यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आलाय. दस्तुरी येथे पर्यटकांची होत असलेली फसवणुकीसंदर्भात ठोस पावलं उचलण्याच्या सूचना केल्यानंतर यावर माथेरानकरांचं समाधान झालं असल्याने एकोणीस तारखेला दुपारी चार वाजता सर्व व्यवहार सुरळीत करण्यात आले. मागील दोन दिवसांच्या बंदनंतर पर्यटकांना सेवा देण्यास माथेरान सज्ज झालाय. स्थानिक प्रशासनातील अधिकारी फसवणुकीसंदर्भात कोणतेही ठोस पावलं उचलत नसल्यानं माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने माथेरान बंदची हाक दिली होती. याबाबत आमदार महेंद्र थोरवे अधिवेशन सोडून माथेरानचा प्रश्न सोडवण्यासाठी तातडीच्या बैठकीचं आयोजन त्यांनी केलं होतं. यामध्ये उपविभागीय अधिकारी प्रशांत संकपाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टिळे यांच्या उपस्थितीत एकोणीस मार्च रोजी बाळासाहेब ठाकरे सभागृहात चर्चा आयोजित केली होती. यामध्ये अश्वचालक, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती, इतर संस्था यांच्या सदस्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये प्रत्येक संस्थेचे म्हणणे ऐकून घेतलं. या चर्चेत माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने येथील अधिकारी फसवणुकीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा ठपका ठेवला. सर्वांचं म्हणणं ऐकल्यानंतर दस्तुरीवर पर्यटकांच्या माहितीसाठी काय काय उपाययोजना होतील यावर मंथन करण्यात आलं. दरम्यान घोडेवाले गाडीच्या मागे धावतात ते बंद करणार यावर चर्चा झाली. दस्तुरी येथील मुख्य प्रवेशद्वारातूनच पर्यटकांना घेऊन यावं, त्या रस्त्यावर प्रवासी माहिती केंद्र सुरू करा, तसेच एक अद्ययावत वेबसाईट खोलून तेथे पर्यटकांना इत्थंभूत माहिती द्या, असं नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे यांना आदेश दिलेत. दर पत्रकासंदर्भात प्रत्येक संस्थेचे दोन प्रतिनिधी तसेच अधिकारी यांनी एकत्र बसून करावे, जेणेकरून अश्वपालकांवर अन्याय होणार नाही. दर आठ दिवसांनी आमदार याचा पूर्ण आढावा घेणार असून गरज भासल्यास माथेरानमध्ये येऊन त्याचा पाठपुरावा करणार. या चर्चासत्रात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे संयोजक कुलदीप जाधव, मनोज खेडकर, अजय सावंत, राजेश दळवी, व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष राजेश चौधरी, हॉटेल असोसिएशन अध्यक्ष उमेश दुबल, स्थानिक अश्वपाल संघटना अध्यक्ष आशा कदम, मूळवासीय अश्वपाल संघटना अध्यक्ष संतोष शिंगाडे तसेच प्रतिष्ठित नागरिक यांनी सहभाग नोंदवला. तर पोलीस प्रशासनाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, तहसीलदार सुरेंद्र सिंग ठाकूर, वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश जंगम व अन्य उपस्थित होते.
विषय घेऊन एक हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल, ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवेल, हा एक निर्णय झालेला आहे. दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना रास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहे याच्यावर काहीतरी उपाय का काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं, तसं अद्ययावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं. या इथे केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकारी यांना सूचना दिलेली आहे. त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे. त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटक पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत, त्यांना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत, त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी. तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहेत. ते येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं काम पूर्ण होईल मी आशा करतो.
आज दोन दिवसापासून म्हणजे माथेरान बंद आहे किंवा ज्या काही माथेरानकरांच्या मागण्या होत्या आज त्या संदर्भात एक सखोल चर्चा झाली. काही जे अश्वपालकांवरती जे बिनबुडाचे काही आरोप होते त्या संदर्भातही चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर याच्यात जो आमदार साहेबांनी जे काही तोडगा दिला आहे की बाबा काही माथेरानकरांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा अश्वचालकांनी घोड्याच्या पाठी पळायला नाही पाहिजे किंवा नाही काही ज्या चुकीच्या मिसगाईड होतात तशा काही गोष्टी आल्या नाही पाहिजेत, परंतु ह्या गोष्टीत सगळ्याच बाजून चर्चा झाली की अश्वपालक एक नसून त्या ठिकाणी एजंट किंवा बाकीच्या ठिकाणी ही जी चाललंय कुठेतरी थांबलं पाहिजे, असे काही चुकीचे प्रकार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सखोल अशी चर्चा झाल्याच्यानंतर निष्कर्ष असा निघाला की जे काही चुकीचे एक दोन चार लोक असतात पण त्यांना खड्यावानी बाजूला काढायचे आणि अश्वचालकांनाही त्यांचा बिझनेस करता यावा, त्यांचा व्यवसाय करता यावा यासाठी जी काही एंट्रन्स आहे, जे पर्यटकांनी तिकीट काढल्याच्या नंतर पुढे जो पर्यटक चालतो तो असं एक नेटचा एंट्रन्स आहे, त्या ठिकाणी अश्वचालकांचा एक टेबल लावला जाईल आणि त्या ठिकाणी पर्यटकांना मार्गदर्शन केलं जाईल की आपण घोड्यावरती जाण्यासाठी काय आहे आणि सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कसा करता येईल अशा याच्यात तोडगा निघालेला आहे.
या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये, मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची अश्वपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे.